साहेब, व्यवसाय आमचा वाढवण्यासाठी आम्ही माणसं हायर करायचा प्रयत्न करतो आहे. आमच्याकडं नोकर थांबत नाहीत, थांबला की काम करत नाहीत, घेतला कामाला तर तो टिकत नाही, टिकला की काम करत नाही, काम केलं की व्यवस्थित करत नाही, म्हणजे त्याच्या किती वेळा तरी मागं लागायला लागते. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम तुमचा नाही, अखंड आशिया खंडातल्या प्रत्येक व्यावसायिकाचा हाच प्रॉब्लेम आहे, एम्प्लॉई टिकत नाही. तर मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की एम्प्लॉय कंपनी सोडतो, दुकानदाराला सोडतो, मालकाला सोडतो का तो नोकरी सोडून जातो, व्यवसाय सोडून जातो? तर खरं बघितलं आपण तर कुठलाही एम्प्लॉईज जॉब सोडत असताना तो मालकाला सोडतो, ती कंपनी, ती ऑर्गनायझेशन, ती दुकान, ते ऑफिस, ते सेटअप त्याला सोडत नाही, मालकाला वैतागून तो सोडतो. त्यामुळं मालकाला त्याच्या स्वतःवरती काम करायला पाहिजे की नेमका त्याचा प्रॉब्लेम काय आहे, माझ्याकडे लोकं का टिकत नाहीत. म्हणजे आत्ता पण आम्ही कारणं ऐकली की आमच्याकडे लोकं टिकत नाहीत, आमच्याकडे लोकं काम करत नाहीत, पगार घेतात, बसून काम करतात, म्हणजे टाळाटाळ करतात. ह्या बारा भानगडी तुम्ही बऱ्याच जणांच्या ऐकलं असेल, परंतु तुम्ही स्वतःला कधी प्रतिशोध घेतला का की का माणसं माझ्याकडे टिकत नाहीत? आता तुम्ही I C I C बँकेत जावा, एच डी एफ सी बँकेत जावा, एस बी आय बँकेत जावा, जाऊ दे एखाद्या चांगल्या पतसंस्थेत जावा, जाऊ दे एखाद्या चांगल्या डीमार्टमध्ये जावा, जाऊ दे एखाद्या बिग बाजारमध्ये जावा, एखाद्या स्टार मार्टमध्ये जावा, तिथला एम्प्लॉईज टायमात जाणार, पंचिंग करणार, दिवसभर थांबणार, सुट्टी घेताना अर्ज देणार, सगळं काही रीतसर करणार. आमच्याकडे यायचं टायमिंग नाही, जायचं टायमिंग नाही, थांबायचं टायमिंग नाही, काम सोडायचं टायमिंग नाही, कशाला कशाला मिळेल नाही. हा प्रॉब्लेम सिस्टमचा आहे, मालकाचा आहे का ते एम्प्लॉईजचा आहे? तर हा प्रॉब्लेम आपला आहे, मालकांचा प्रॉब्लेम आहे, सिस्टमचा प्रॉब्लेम आहे, एम्प्लॉईचा प्रॉब्लेम नाही. त्याला माहीतच नाही, त्याला तुम्ही कधी सांगितलंच नाही. सुट्टी घ्यायची असेल तर दोन दिवस आधी कळव, तुला प्रत्येक वर्षाने एवढं एवढं इन्क्रीमेंट होईल, तुझी इन्क्रीमेंट ह्या पद्धतीने एवढीच होईल, तुला हे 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 काम करावं लागेल, तुझ्या कामाची अनुक्रमणिका चेकलिस्ट ही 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 आहे. काहीच नाही. त्यानंच झाडून काढायचं, त्यानंच पाणी मारायचं, त्यानंच लोटून काढायचं, त्यानंच गिरायकाला माल द्यायचा, त्यानंच पॅकेजिंग करायचं, त्यानंच उधारीला जायचं. तुम्ही त्याला करताय शक्तिमान, त्यामुळे ते जाते सोडून. तर हा तुमचा प्रॉब्लेम नाही, तर बऱ्याच व्यावसायिकांचा प्रॉब्लेम आहे. तर ह्याच्यावरती मार्ग काय आहे, ह्याच्या उपाययोजना काय आहेत का? मोठ्या मोठ्या उद्योजकांनी आता काय समजलं, त्यांनी कशी उपाययोजना केल्या, तर ते आता आज आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. तर आपल्याला पहिल्यांदा एक एस ओ पी क्रिएट करावं लागेल. एस ओ पी म्हणजे काय? कार्यप्रणाली. मी त्या माणसाला काय काम सांगणार आणि तो दिवसभरात त्याच्याकडून तुम्हाला काय काय अपेक्षित आहे. बऱ्याच जणांना मालकांना माहीतच नसते की मी त्याला कामाला कशाला ठेवले. हे एक दुकानं वेगळंच आहे. मी बऱ्याच ठिकाणी भेट द्यायला गेलो, काय राव दिवसभर बसलाय, त्याला लुटून काढता आलं नाही. आज तू त्याला सांगितलंच नाही तर तुला बाहेरचं बी लुटून काढायचं आहे.
म्हणजे मालकांचा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या मनात त्यांच्या अपेक्षा काय आहेत पुढच्या कामगाराकडनं किंवा एम्प्लॉईजकडनं हे त्यांनी त्याला सांगितलेलंच नाहीत. आणि आयत्यावेळी मग त्याला शिव्या द्यायच्या, ओरडायचं, त्याच्यावरती खिसकायचं, मग ते जाते पळून. तर आम्हाला आमच्या अपेक्षांची यादी काढावी लागेल की आज मी एखाद्या स्वप्नील पाटील माणसाला कामाला घेतोय तर स्वप्नील पाटलांनी काय काय दिवसभर केलं पाहिजे, काय काय आठवडाभर केलं पाहिजे, काय काय महिनाभर केलं पाहिजे, ह्याची लिस्ट कोणी काढली पाहिजे? मालकाने काढली पाहिजे. पहिल्यांदा तुला काय अपेक्षित आहे मालक म्हणून, आणि त्यानंतर त्या कामास योग्य तुम्हाला माणूस शोधावा लागेल. आता तुम्ही म्हणणार की तयार माणसं मिळत नाहीत, तुम्हालाच नाही भारतात कुणाला मिळत नाहीत, मग काय करावं लागेल? तर माणसं तयार करावी लागतील, त्यांना घेऊन या. तयार माणूस तुम्हाला फसवणार, तयार माणूस कामाला तुम्हाला शेंडी देणार, तुम्हाला तयार माणूस महागात पडणार, तयार माणूस तुम्हाला हातात तुरी देणार. तर तुम्ही काय करा, एखादा गरीब गरजू नौका माणूस उचला ज्याला तुम्हाला सॅलरी कमी द्यावी लागेल, त्याला आणा, तुमच्या तालमीत तयार करा. त्याला सेल्स करा, सेल्समध्ये घ्यायचं असेल तर विकायचं कसं शिकवा, त्याला सिस्टममध्ये बाबा प्रोजेक्टवर काम करायचं तर प्रोजेक्ट कसा तयार करायचा, प्रोजेक्ट हँडल कसं करायचं ते शिकवा. त्याला जर डिलिव्हरी पा ला पाठवायचं आहे तर कसा संवाद साधायचा, कशा पद्धतीने डिलिव्हरी करायची, कसं इनवाइस तयार करायचं, कशा कोटेशन्स द्यायचे, कशा वर्क ऑर्डर्स घ्यायच्या, याचं त्याला ट्रेनिंग द्या. आणि त्याच्याकडनं अपेक्षित काय आहे ते सगळं त्याच्याकडं त्याच्या पॅरामीटर्स चेक करा की तो विक्री कौशल्यात तयार झाला का, तो कोटेशन द्यायला तयार झाला का, तो बोलण्यात तयार झाला का, तो बिलिंग करायला तयार झाला का. नसेल झाला तुमच्या तालमीत तयार करा ना त्याला. तुम्ही त्याच्यावर काम नाही काय नाही, पिशवी घे जा, माल देऊन ये जा, मग तो माल देणार पैसे बिन घेता येणार, तुम्ही म्हणणार पैशाच काय झालं, तेव्हा तुम्ही कुठं सांगितलं होतं. म्हणजे कधी आयत्या वेळी तुम्ही त्याला सांगू शकत नाही की काय काम करायचं आहे. तर तो कामं आल्यानंतर त्याला एक दहा पाच पंधरा दिवस महिनाभर ट्रेनिंग द्या, तयार करा तुमच्या तालमीमध्ये की भाई तुला एवढं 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 काम आहे, हे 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 तुला करायचं आहे, असं अशी अशी पद्धत आहे, हे ह्या वेळेत झालं पाहिजे. आणि त्यानंतर त्याला तुम्ही तयार करून पाठवा. तुम्हाला रिझल्ट असा येईल की तुमचा माणूस, लोक म्हणतील की काय राव माणूस आहे, आम्हाला का अशी माणसं मिळत नाहीत. तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये या, आमचे प्रत्येकाचे प्रोटोकॉल काम सिस्टम ठरलेलं आहे. लोक आले की म्हणतात अरे तुम्हाला बरी माणसं भेटतात. माणसं भेटत नाहीत. माणसांना आपल्याला तयार करावं लागेल, माणसांच्यावरती वेळ खर्च करावा लागेल, त्यावेळी माणसं आपल्याकडे थांबतील. तर मित्रांनो परत एकदा तुम्हाला सुद्धा जर सिस्टम वाढवायची असेल, व्यवसाय वाढवायचा असेल तर Business People ही संस्था तुम्हाला व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देते, सबसिडी उपलब्ध करून देते, व्याज परतावा मिळवून देते, डॉक्युमेंटेशनची मदत करते, यावर तुम्हाला कंपनी वाढवण्यासाठी सिस्टमसुद्धा लावून देते. तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, शेअर करा. ज्यांना व्यवसाय वाढवायचा आहे, ज्यांच्याकडे लोकं थांबत नाहीत त्यांना शेअर करा. जे इतरांना दोष देतात पण स्वतःला दोष करायला तयार नाहीत त्यांना शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला का आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.